नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर काय झाले, मुलींना मेदूवडे खायचे होते. आता मेदूवडे करायचं म्हटलं म्हणजे खूप पूर्वतयारी करावी लागते. तर चला म्हटलं त्यांना झटपट कुठलीच पूर्वतयारी न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीत मेदूवडे करून देऊया. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली. आज आपण रव्यापासून मेदूवडे बनवणार आहोत. तर इथे मी कढई गरम झाली, त्यानंतर यामध्ये दोन वाटी पाणी घातलेलं. इथे मी एक वाटी रव्यापासून मेदूवडे बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलं. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घातलेली. त्यानंतर एक हिरवी मिरची इथे मी बारीक कट करून घातलेली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी मुलींसाठी बनवते म्हणून थोडंसं तिखट मी कमीच घातलेलं. थोडंसं यामध्ये मी चिली फ्लेक्स घातलेलं. थोडीशी अद्रक इथे मी बारीक कट करून घेतलेली होती किंवा मग किसून घेतली तरी चालेल, ती आपल्याला यामध्ये घालायची. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि छान इथे पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कुठलाही घेतला तरी चालेल. एक वाटी इथे मी रवा घेतला. पाणी छान असं उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. छान एकसारखं ढवळत ठेवायचं म्हणजे यात काही गाठी गुठळ्या होणार नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला गोळा तयार होतो. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला. आता हा गोळा आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर, तर त्यासाठी प्लेटला मी तेल लावून घेतलेलं. जे शिजवून घेतलेलं मिश्रण आहे ते संपूर्ण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थोडंसं गार झाल्यानंतर त्यावर आपल्याला एक चम्मच तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर हलकंसं हे आपल्याला गरम असताना मस्त मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट छान त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान इथे पीठ मळून झालेलं आहे. मस्त त्याचा सॉफ्ट इथे गोळा तयार झालेला आहे. आता आपण मेदूवडे बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं. थोडासा गोळा आपल्याला हातावर घ्यायचा, छान त्याला हाताला गोल करून घ्यायचा आणि जसे मेदूवडे असतात ना अगदी त्या पद्धतीने इथे आपल्याला आकार बनवून घ्यायचा आहे. अगदी सहज इथे आपले मेदू तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले मेदूवडे तयार झालेले आहे. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मिश्रणाचे मेदूवडे तयार करून घेतलेले आहे. साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर जे मेदूवडे आपण बनवून घेतलेले आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आणि कमी ते मध्यम आचेवर हे मेदूवडे आपल्याला मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता काय मस्त असा कलर आलेला आहे. छान इथे आपले मेदूवडे तयार झालेले आहे. हे मी काढून घेते आणि अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मेदूवडे तळून घेतलेले. तर मस्त इथे आपल्या मेदूवड्यांना काय सुरेख असा कलर आलेला आहे. हे मेदूवडे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग अशा शेंगदाण्याच्या चटणीसोबत जरी खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतात किंवा मग असे गरमागरम जरी खाल्ले तरी सुद्धा खूप सुंदर लागतात. आणि हे मेदूवडे एवढे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात ना, तुम्हाला इथे मी आवाज ऐकवते, आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की हे मेदूवडे किती मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. आता सुट्ट्या लागलेल्या आहे, मग बऱ्याच वेळा मुलांना दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असं क्रिस्पी कुरकुरीत काहीतरी खायचं असतं. मग असं अगदी दहा मिनिटात त्यांना तुम्ही मेदूवडे नक्कीच बनवून देऊ शकता. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये.